शाहीर अण्णाभाऊ साठे, माझे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझे पंजोबा छत्रपती शाहू महाराज, माझे खापर पंजोबा महात्मा ज्योतिराव फुले, त्याचबरोबर राजमाता माता जिजाऊ, माता अहिल्या, माता रमाई आणि आज आपण ज्यांची जयंती साजरी करतो ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. या सर्व महापुरुषांच्या क्रांतिकारी कार्यास अभिवादन. त्याचबरोबर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपणास हितगुज करण्याची संधी मला या कमिटीच्या वतीनं करून दिली. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे मित्र अण्णा शेळके, रियाज कबीर, भाऊसाहेब देशमुख, रामा कोळी, प्रथमेश राऊत, अभि देशमुख, प्रेम राऊत, अविनाश इंगळे, किरण उमाटे, बालाजी मोरे, सुदर्शन सुतार हे सर्व मित्रमंडळी आणि पुढे बसलेल्या माझ्या समाज बांधवांनो, मित्र, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जातीचा नसलो तर त्यांचा विचाराचा वैचारिक पारेख पाईक आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस म्हणून मी तुमच्याबरोबर आज चर्चा करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची आवश्यकता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जोपर्यंत आम्हाला आमचा इतिहास कळत नाही तोपर्यंत आम्हाला आमचा इतिहास निर्माण करताच येत नाही. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला आमचा इतिहास निर्माण करायचा असेल तर पहिल्यांदा आम्हाला आमचा इतिहास समजून घेण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून महापुरुषांचा इतिहास समजला जावा, तो समाजात रुजावा, त्या विचारानं वैचारिक पिढी निर्माण व्हावी आणि महापुरुषांच्या विचाराची मुहूर्तमेढ समाजामध्ये रुजली जावी, ह्या उदात्त हेतून हा कार्यक्रम आपण आयोजित केला. त्याबद्दल पहिल्यांदा आपला या मंडळाचा आभार आहे. कारण आपण बघतो महापुरुषाच्या जयंत्या डॉल्बीच्या तालावर लावल्या जातात, सुंदर चार दोन तास डान्स होतो, सकाळी उठायचं कळत नाही, अशा पद्धतीच्या जयंती आपण साजऱ्या करतो. पण जयंती विचाराची झाली पाहिजे. जयंतीच्या माध्यमातून महापुरुषांचा विचार समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे आणि महापुरुषांची भूमिका आमच्या लक्षात आली पाहिजे आणि समाजा समाजामध्ये सामाजिक बांधिलकी निर्माण झाली पाहिजे. प्रेम, ममता आणि समतेच्या आधारावर ही समाज व्यवस्था निर्माण झाली पाहिजे, हा उदात्त हेतू आणि म्हणून त्यांचं आभार मी व्यक्त केलो. मित्रा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये सांगताना अतिशय गंभीर आपणपणे विचार केला पाहिजे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो मराठा म्हणून नाही, आम्ही शाहू महाराजांना मानतो मराठा म्हणून नाही, आम्ही सयाजीराव गायकवाडला मानतो राजे सयाजीराव गायकवाड मराठा म्हणून नाही. का? तो एक विचार आहे, तो एक ममता आणि समतेचा विचार आहे. या देशातल्या महार, बांधव, चमार, वडार, कुंभार, साळी, माळी, तेली, न्हावी, कुणबी, वंजारा, भील, पारधी, रामोशी या उपेक्षित शोषितांना माणूस म्हणून जगण्याची संधी प्राप्त व्हावी यासाठी या लोकांनी आपली हक्के हयात खर्च केलेले आहे. म्हणून आम्ही त्यांचा आदर करतो, म्हणून आम्ही त्यांचा आदर करतो, म्हणून आम्ही त्यांना आमचा आदर्श मानतो, म्हणून आम्ही त्यांना आमच्या बापाचा दर्जा देतो. कारण मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा आहे की या महापुरुषांची विचारधारा. सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला स्कॉलरशिप दिली, परदेशी शिक्षणाला पाठवलं. का? का? कारण त्यांना माहित होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी दलित समाजातले असले तर त्यांची विद्वत्ता भविष्यामध्ये या समाजाच्या कामाला येऊ शकते. आणि म्हणून माझी जिम्मेदारी आहे, माझी जिम्मेदारी आहे चांगल्या माणसाला मदत करणं. आणि म्हणून सयाजीराव गायकवाडने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्कॉलरशिप दिली. मी जाणीवपूर्वक काही गोष्टी सांगणार आहे. दुसरी गोष्ट आपण बघा, छत्रपती शाहू महाराज, माणगावला छत्रपती शाहू महाराज एक परिषद आयोजित करतात. त्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला छत्रपती शाहू महाराज बोलवतात आणि त्या परिषदेमध्ये छत्रपती शाहू महाराज आपल्या डोक्यावरचा राजमुकुट जो सन्मान समजला जातो तो काढतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यावर ठेवतात आणि सांगतात की मेरे बाद सिर्फ दलितों का नहीं तो भारत का नेतृत्व करने का पद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर में है. आणि त्याचा परिणाम असा झाला की एका राजानं, एका मराठीच्या राजानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक कुवतेची स्तुती केली. त्याचा परिणाम म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतातल्या लोकांच्या लक्षात आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या क्षमतेचे आहेत. या लोकांनी या उपेक्षित शोषितांच्या लोकांना ताकद देण्याचं काम, त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम, त्यांना सन्मानित जीवन बहाल करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच गोष्टी केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर आपण बघतोय छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज मराठा असले तरी इतिहास जर आपण बघितला तर मराठ्यांच्या देखील काही लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अख्ख्या हयात विरोध केला. केला की नाही? घोरपडे असतील या लोकांनी केला, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर कणखरपणे मराठ्याबरोबर या देशातला टोटल उपेक्षित समाज, बारा बुलतर समाज, उपेक्षित शोषित समाज उभा राहिला. आम्ही या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आणि एवढंच नाही तर या राजासाठी या राजासाठी लोकांनी आपला जीव हसत दिला हो. एखाद्या पुढाऱ्याचा पुढाऱ्यासाठी आपल्याला म्हणलं एखाद्याला जीव दे, कुणी होईल का तयार? ज्याला माहित आहे की आता माझा जीव जाणार आहे, मला मारलं जाऊ शकताय, माझी पत्नी विधवा होणार आहे, माझी लेकरं उघड्यावर पडणार आहे, तरी पण पर्वा न करता राजासाठी जर मेलो, राजासाठी जर मेलो तर निश्चितपणे मला त्याचा गर्व वाटेल, अशी भावना लोकांमध्ये होती. माझ्या लेकराबाळाचा मला विचार करायची गरज नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज एक असा राजा आहे की या राज्यातल्या शेवटच्या माणसाचं हित आणि बदलासाठी धडपड करणारा माणूस आहे. आणि म्हणून तो माझ्या लेकराबाळांचा कधी वाटोळं होऊ देणार नाही, त्याला सन्मानाचं जीवन माझ्या नंतरही देऊ शकतोय. ही माझ्या राजावरचा विश्वास, ही माझ्या राजावरची भावना त्या काळी लोकांची होती. का असेल ही भावना? का असेल एवढा विश्वास? का असेल एवढा विश्वास? त्याचं कारण होतं, आम्ही यांची जयंती यासाठी करतो कारण जी माणसं स्वतःच्या सुखापेक्षा स्वतःच्या सुखाचा त्याग करून समाजाच्या सुखासाठी मेली ना, जगली ना, ती माणसं आदर्श झाली, ती माणसं आदर्श झाली. आपल्याला माहित आहे भारतीय संविधानाच्या अगोदर, देश स्वतंत्रच्या अगोदर एकोणीसशे दोन एकोणीसशे दोन ला छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरमध्ये या समाजाला पन्नास टक्के पहिलं आरक्षण दिलं. कधी दिलं? सव्वाशे वर्षापूर्वी पहिलं आरक्षण दिलं. आरक्षणाचं महत्व आहे दिलं, जरा पटवून सांगितलं. या लोकांना संधी का देणं आवश्यक आहे? छत्रपती शाहू महाराजांना सव्वाशे वर्षापूर्वी सांगितलं. हा दूरदृष्टीपणा, ही दूरदृष्टी या राजामध्ये होती, या लोकांमध्ये होती. आणि म्हणून आम्हाला यांची जयंती साजरी करताना पहिल्यांदा या गोष्टीला समजून घ्यावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंती मला सांगा, पहिली कुणी काढली? कुणी काढली? कुणी काढली छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती? महात्मा ज्योतिराव फुले. कुणाचे होते? छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महात्मा ज्योतिराव फुलेच्या अगोदर कुणी काढलेली आहे का इतिहास?
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी उडकून काढली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीची सुरुवात महात्मा ज्योतिराव फुलेंनी पुण्यात केली आणि सात दिवसाचा जयंतीचा सप्ताह निर्माण केला. का? कारण माझ्या राजांचा इतिहास या देशातल्या शेवटच्या माणसांच्या लक्षात यावा, त्यांना कळावा हा राजा कुण्या जातीची मक्तेदारी नाही, हा राजा या देशातल्या शोषित पीडित उपेक्षित समाजाला त्याचं स्वतःच राज्य आहे असं वाटावं, यासाठी हा माणूस आयुष्यभर धडपड करतोय आणि त्यासाठी हा माणूस संघर्ष करतोय आणि लढतोय. आणि म्हणून ह्या राजाची जयंती, ह्या राजांचा विचार लोकांच्या समोर गेला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. लोकांमधले जे मतभेद आहे ते खतम झाले पाहिजे, जाती जातीमधले मतभेद खतम झाले पाहिजे, जाती जातीमध्ये भाईचारा निर्माण झाला पाहिजे आणि आमच्या महापुरुषांची विचारधारा लक्षात यायला पाहिजे. ही भूमिका डोळ्यासमोर ठेवून महात्मा ज्योतिराव फुलेंनी पहिली जयंती साजरी केली. तुम्हाला माहित नसेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा रशियात पहिल्यांदा पोवाडा कुणी गायला माहित आहे? कुणी गायला? अण्णाभाऊ साठे ना. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव देशातल्या अनेक, जगातल्या अनेक देशामध्ये अण्णाभाऊ साठेने केला. अण्णाभाऊ साठेने पोवाडा गायला आणि म्हणून पहिले या देशातले शिवशाहीर जर कोण असतील तर माझा बाप अण्णाभाऊ साठे आहे. काय कारण आहे त्याचं? का या लोकांनी एवढ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी का केलं? कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जी सा-, जी भूमिका होती ती भूमिका माझ्या राज्यातला शेवटचा माणूस सुखानं आनंदानं जगला पाहिजे, माझ्या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला सुख समाधान मिळालं पाहिजे, इथल्या गरीबाला न्याय मिळाला पाहिजे, इथल्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांनाही सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. कारण आपल्याला माहीत असेल, एका पाटलानं एका गरीब महिलेवर अन्याय केला, ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या लक्षात आली, शिवाजी महाराजांना कळली. तेव्हा शिवाजी महाराजांना त्यांच्या जवळच्या एका सैनिकाला बोलवून त्याला घ्यायला लावलं आणि त्याच्या हातपाय कलम करण्याचं काम केलं. आपला म्हणून त्याला गय नाही, जो चुकला त्याला माफी नाही, मग तो कुणी असेल. हा न्यायाची भूमिका घेऊन समाजाला न्याय देण्याचं काम आणि त्या माणसांच्या सन्मानाचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. म्हणून आम्हाला म्हणून आम्हाला आमचा बाप आमचा बाप म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करण्याची आमची जिम्मेदारी आहे. म्हणून मी बघा तुम्हाला सांगितलं की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस आहे. महाराष्ट्रात कुणाच्या ताकद नाही की आज Satish Kasbe छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस नाही म्हणायचं का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारधारा ही मानवतेवर आधारित होती. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका ही मानवतेवर आधारित होती. ममता आणि समता प्रस्थापित व्हावी, प्रत्येक जाती जातीमध्ये माणसाने एकत्र यावं आणि कुठलाही धर्मपंथाच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून सन्मानानं जगण्याची संधी प्राप्त व्हावी ही भावना असलेला हा राजा आहे. आणि म्हणून आमच्या बापाचा बाप आहे. ही गोष्ट आमच्या लक्षात आली पाहिजे, ही गोष्ट आम्हाला कळली पाहिजे. आणि म्हणून मी पहिल्यांदा तुमचा आभार यासाठी मानलं की या राजाचा इतिहास लोकांना कळावा, या राजाची भूमिका लोकांना कळावी.
यांच्याबरोबर कोण होतं? सगळे बहुजन समाजाचे लोक होते. बहिर्जी नाईक रामोशी समाजाचे, गुप्तहेर खात्याचे प्रमुख छत्रपती शिवाजी महाराजांचे एकवीस अंगरक्षक होते. अंगरक्षक म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट, त्यांचा जीव सांभाळणारी माणसं, जीवाला जीव देणारी माणसं आणि शिवाजी महाराजांच्या अगोदरचा प्रसंग आपल्या अंगावर झेलणारी ही माणसं, ही एकवीस अंगरक्षक. त्याच्यापैकी तेरा अंगरक्षक कोण होते माहित आहे? मुस्लिम समाजाचे होते. आमच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने शिवाजी महाराज सांगितले जातात, आमच्या डोक्यात शिवाजी महाराज वेगळ्या पद्धतीने घातले जातात. मला आनंद वाटला हे जेव्हा मी बघितलं त्या टायमाला दोन नंबरचं नाव आहे उपाध्यक्ष रियाज कबीर. मला बरं वाटलं की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका या समाजात रुजवण्याचं काम आपण करायला या जयंतीचा उपाध्यक्ष रियाज कबीर आहे. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका सामान्य माणसापर्यंत पोहोचली पाहिजे, ही अतिशय सन्मानाची गोष्ट तुमच्यामध्ये आहे आणि म्हणून तुम्हाला सल्यूट केला पाहिजे. तिथे पहिले बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं, कारण शिवाजी महाराजांच्या जीवाची माणसं या उपेक्षित समाजातली होती. तेरा अंगरक्षक छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबतचे तेरा अंगरक्षक कोण होते? मुस्लिम होते. तोफखान्याचा प्रमुख, तोफखाना एक तोफ उडाली तर सगळं गावच्या गावातून खतम होऊन जायचं, त्याचा प्रमुख कोण? मुस्लिम समाजाचा. शिवाजी महाराजांचा वकील, सल्लागार, सल्ला देणारा माणूस कोण? मुस्लिम समाजाचा. बघा, मी बारकाईने विचार करा, जरी लोक खराब असती तर छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा विश्वास टाकला असता, पण आमच्या डोक्यात ते बिंबवण्याचं काम केलं का? कारण आम्हाला एक दुसऱ्यापासून अलिप्त करून काही चाबऱ्या माणसाला सत्ता प्रस्थापित करून तुम्हाला आम्हाला सामाजिक गुलाम बनायचंय. पण आम्ही विचार केला पाहिजे, या लोकांचे डाव हलून पाडून आमच्या जाती जातीमध्ये भाईचारा निर्माण करून छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेलं स्वराज्य पुन्हा आम्ही निर्माण करणार आहोत. ही भावना आणि भूमिका ठेवून तुम्हाला आम्हाला काम करावं लागेल, तर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आमचा तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची जिम्मेदारी भावांनो सामाजिक मावळे म्हणून तुमची आणि माझी आहे. ती जिम्मेदारी तुमची आणि माझी आहे, ती आम्हाला पार पाडावी लागेल, ती जिम्मेदारी आम्हाला घ्यावी लागेल, स्वीकारावी लागेल. एक उदाहरण सांगतो, आमचं वाटोळं काय म्हणून झालं सांगतो साध्या भाषेत. मी काय लांबचा नाही, तिकडे नदीच्या पलीकडे माझं गाव आहे, अलीकडे तुम्ही या.
साध्या भाषेत सांगतो, एक जंगल असतं, जंगल राजभाऊ, आणि त्या जंगलामध्ये दोन निबर बोकड असतात. निबर दोन निबर बोकड असते. त्या दोन्हीचे दोन्ही निबर बोकडं, आणि त्या जंगलाचा राजा कोण असते? सिंह. आपण ऐकलं असेल की जंगलाचा राजा कोण? सिंह. आणि त्या जंगलात दोन निबर बोकड असते, पिळलेल्या शिंगाची, निबरडक, सारखं जोडीनं राहायची. ह्या सिंहाचं खाद्य ती बोकडं जोडीनं असल्यामुळं, निबरडक असल्यामुळं आणि पिळलेल्या शिंगाची असल्यामुळं अख्खं जंगल त्यांना घाबरते. अगं जंगल त्या दोन बोकडाला भेटे. सगळं जंगलातले प्राणी परेशान. कारण का परेशान? निबरडक, पिळलेल्या शिंगाची आणि पुन्हा सारखं जोडीनं, सारखं जोडीनं अख्खं जंगल त्यांना भेट आहे. जंगलातले सगळे प्राणी प्राणी सिंहाकडे जातात, सिंहा राजाकडे. राजाला म्हणतात, राजेसाहेब राजेसाहेब, अहो ते दोन बोकडं तुमचं खाद्य, पण अख्खं जंगल त्यांनी परेशान करून टाकलंय, सगळं जंगल त्यांना भेट आहे. त्याने म्हणला का? अहो निबरडक आहे की, पिळलेल्या शिंगाची आहे की, आणि सारखं जोडीनं असत्यात, परेशान करून टाकले. मग काय करायचं? काय बी करायला पण आम्हाला त्याच्यापासून वाचवा, आम्हाला भीती वाटते. का? जोडीनच असते तो, हालतच नाही ती. राजा मला ठीक आहे, जंगलातल्या सगळ्या प्राण्याची बैठक बोलवा. सगळ्या प्राण्याची बैठक बोलवली आणि सांगितलं, जो कोणी यांची फुडी करीन त्याला म्हणला अर्ध राज्य आणणार, जो कोणी फुडी करीन त्याला अर्ध राज्य देणार. जंगलातून एक कोल्हा उठतो त्या प्राण्यातून आणि पैंजेचा इडा उचलतो. सगळे प्राणी म्हणले गेला आता. अरे ती कसले आहेत बोकडं, निबरडक, पिळलेल्या शिंगाची आणि जोडीनच असतात, कोल्याचं काहीच करा नाही म्हणले. पण आपल्याला माहित आहे जंगलातला कोल्हा सगळ्यात चाबरा असतो. कोल्यानं पैंजेचा इडा उचलला, कोल्हा पैंजेचा इडा उचलून गेला. सगळ्या जंगलात चर्चा, आता कोल्याचं काय करणार उद्या त्याचा मुर्दा. कोल्यानं दोन तीन दिवस मागं पुढे बघितलं, त्या दोन बोकडाच्या जवळ गेला आणि हळूच जाऊन म्हणला, दादा तुमचं जंगलात लय नाव आहे, तुम्हाला लय डरत्यात, म्या बार काय तुमच्या आश्रयानं जगू द्या. आश्रयानं म्हणल्यावर आम्ही लगेच फुगतो, आश्रयानं म्हणायले. तसं त्या बोकडाला बी फुगला, आश्रयानं जगू दे जगू दे म्हणला. आश्रयानं म्हणते. दोन चार दिवस त्यांना आश्रयानं जगायचं. ही दोघं चरायले की लांब चरायचं, ह्यांनी दोघं गोवात बसले की कोपऱ्याला येऊन कुठेही बसायचं. ह्यांना वाटत बघे कसं गरीबावने बसलंय, आश्रयानं जगते जगू दे.
चार आठ दिवस निघून गेले, सात आठ दिवस निघून गेले. त्या कोल्यावर या दोघांचा विश्वास पटला. एके दिवशी दोघं जोडीनं चरायलेले असतात. तेव्हा कोल्हा लांब उभारलेला असतो. लांब उभारल्यावर कोल्हा म्हणतो, ए बोकड दादा इकडे या. सवयीप्रमाणे दोघं यायले. त्याला म्हणला, दादा दोघं दोघं एका कर काम आहे, अरे मी तर तुमच्या आसऱ्याने जगायला या की. एक बोकड ठीक आहे म्हणलं, आपल्याला आसऱ्याला जगतोय, रोजच आपल्या संग असतोय. त्या दोघं जोडीने रोज यायची. एक बोकड थांबला आणि एक बोकड जवळ आला. जवळ आल्यावर त्या कोल्यानं चाबऱ्या काहीच केलं नाही, फक्त त्या बोकडाच्या कानापाशी तोंड नेलं आणि शिळीनं पाला खाल्ल्यावर नुसतं हलवलं आणि जा म्हणला दादा. बोकड माघारी गेला. तिथल्या बोकडाने विचारलं, काय म्हणला रे कोला? त्यानं म्हणलं काहीच नाही. अरे मी बघितलंय म्हणलं तुझ्या कानापाशी बोललेला, सांग मला काय म्हणलाय. त्यानं म्हणला काहीच नाही. अरे सांग म्हणला काय म्हणलाय. त्यानं म्हणलं की इमानदारीनं काय नाही. असं म्हणत त्या दोघात तुंबळ युद्ध लागलं. दोघात टक्कर लागली. तेवढ्याच ताकदीची ती बोकडं एक दुसऱ्याच्या तकडीमध्ये रक्त बोंबाळ झाली, रक्ताच्या थारोळ्या आत पडली. सिंहाला हाणलं त्यांना, अर्धराज्य कोल्यानं हाणलं. भावानं ती परिस्थिती आज महाराष्ट्रात निर्माण झाली. ती परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. तुम्ही आम्ही एक आहोत तेव्हा ही व्यवस्था उलटून टाकण्याची ऐपत आमच्यात आहे. याची भीती या महाराष्ट्रातल्या काही चाबऱ्या कोल्यांना माहीत झालेली आहे. आणि म्हणून तुमची आमची फुटी करून अर्ध राज्य मिळवण्याच्या भानगडीमध्ये तुम्हाला आम्हाला सामाजिक गुलाम बनवण्याचं काम या महाराष्ट्रात केलं जात आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आम्ही वैचारिक वारस असू तर आम्हाला एकीचं बळ दाखवावं लागेल, एकत्र येऊन आपल्या सन्मानाने स्वामी स्वाभिमानाने संघर्ष करावा लागेल आणि या चाबऱ्या कोल्यापासून सावध राहावं लागेल. या चाबऱ्या कोल्यापासून सावध राहील तर तुमचं आमचं परिवर्तन होईल, तर तुमचं आमचं भलं होईल, तर तुमचं आमचं नीट होऊ शकतं. आणि हे सगळं करायचं असेल तर आपल्याला प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे या महापुरुषांच्या विचाराला समजून घ्यावं लागेल, प्रामाणिकपणे या महापुरुषांच्या स्वप्नाला समजून घ्यावं लागेल, प्रामाणिकपणे या महापुरुषांचं स्वप्न सत्यात उतरण्यासाठी विचाराच्या आधारावर जगणारी वैचारिक तरण्या बांड पोराची फळी महाराष्ट्रात निर्माण करावी लागेल. तर खऱ्या अर्थानं या महापुरुषांचं स्वप्न आम्ही पूर्ण करू शकतो. तर खऱ्या अर्थानं आपलं अस्तित्व, आपल्या समाजाचं अस्तित्व आपण निर्माण करू शकतो. हे आपल्याला करावं लागेल, हे आपल्याला करावं लागेल. आणि यासाठी आम्हाला महापुरुषांच्या विचाराला समजून घ्यावं लागेल, महापुरुषांच्या स्वप्नाला समजून घ्यावं लागेल. आणि म्हणून मी अतिशय साऱ्या गोष्टी सांगतो, तुम्हाला शहाणं व्हावं लागेल, तुम्हाला शहाणं व्हावं लागेल, समजून घ्यावं लागेल, हुशार व्हावं लागेल. का जगाच्या इतिहासाचा, जगात कुठे बी जा, थायलंडला जा, अमेरिकेला जा, ऑस्ट्रेलियाला जा, पाकिस्तानला जा, कुठेही जा, कोण कुणाला फसवतं? शहाणं येड्याला फसवतं का येडे शहाण्याला फसवतं? कोण फसवतं अण्णा? कोण फसवतं? शहाणं येड्याला फसवतं का येडं शहाण्याला फसवतं? शहाणं येड्याला फसवतं. आमची फसवणूक आमच्या अज्ञानामुळे झालेली आहे आणि म्हणून ही चाबली लोक आम्हाला फसवतात. आमची फसवणूक आम्हाला थांबवायची असेल तर आम्हाला शहाणं व्हावं लागेल. आम्हाला शहाणं व्हायचा एकच मार्ग आहे, तो या महापुरुषांची विचारधारा, मानवतावादी विचारधारा, समतेवर आधारित असलेली विचारधारा, समतेवर आधारित असलेलं तत्वज्ञान, हे विचारधारा आम्हाला शहाणं बनवतोय. आणि जगामध्ये शहाण्या माणसाला फसवण्याची ऐपत कुणामध्येच नसते. म्हणून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजचे विचार स्वीकारलं तर आमचा खऱ्या अर्थानं आम्ही शहाणे बनू आणि आम्ही शहाणे बनू त्या दिवशी आमची फसवणूक या देशात जगात कुणीच करणार नाही. ही ताकद, ही कुवत आमच्यात निर्माण होऊ शकते, ही कुवत आमच्यात निर्माण होऊ शकते. आणि ते करायचं असेल तर आम्हाला सावधगिरीनं पाऊल उचलावं लागेल. मी म्हणतो वेळेचा विचार करून एक उदाहरण सांगतो. मी इथला शेजारचा म्हणून तास दोन तास बोलण्यापेक्षा एक पाच मिनिटात मी माझं उरकून घेतो. एक जाताना साधारण उदाहरण सांगतो तुम्हाला की एका गावामध्ये एक मोठा चाबरा माणूस असतो. तसं प्रत्येक गावात काय चाबरी माणसं असतात आणि त्या चाबऱ्या माणसासंग चार दोन चमचे असतातच. हे काय नवीन नाही भारतातल्या कुठल्याही गावाचा. तसं एका गावात एक चाबला मोठा माणूस असतो, त्याला एकुलता एक पोरग. गावातली चार दोन माणसं येतात, मालक, धाकटं मालक, आता थोड्या दिवसांनी मोठं होत्या, तुमच्यानंतर.